कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांच्या प्रचाराचा धडाका सुरूच असल्याचे दिसत आहे. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने महेश गायकवाड हे प्रचार रॅलीच्या माध्यमातून मतदारसंघातील प्रत्येक विभागात मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. बुधवारी महेश गायकवाड यांनी मलंगगड पट्ट्यातील ग्रामीण भागात प्रचार पदयात्रा काढली. यावेळी त्यांनी ग्रामीण भागात बैलगाडावरून प्रचार केला. तसेच प्रत्येक गावात ग्रामस्थांकडून फुलांचा वर्षाव करत व महिलांनी औक्षण करत महेश गायकवाड यांचे जंगी स्वागत केले. दरम्यान ग्रामीण भागातील विविध समस्यांबाबत विधानसभेत आवाज उठवणार असं ठामपणे महेश गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
दादा, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
इकडे बघा, इकडे बघा, दादू तिकडे बघा, बनीस इकडे बघा.
मागे ना मागे.
येत्या 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत 14 नंबरची निशाणी आमची समोर.
मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. इथल्या भूमिपुत्रांनी फुलांचा वर्षाव करून आणि गाजावाजासोबत माझं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो. या मलंगगड, श्री मलंगगड विभागामध्ये आमचा शेतकरीने अनेक वर्षापासून संघर्ष चालू, ते संघर्ष करत असताना मोठ्या प्रमाणात आंदोलन झाली. त्यांच्यावरची जे केसेस त्या काढण्यात पहिल्यांदा येण्या काम प्राधान्य देईल. त्याचप्रमाणे कुशिली धरण ती सगळ्या मोठ्या प्रमाणात श्री मलंगगडावर जो पाणी खालती वाहत होतो, जमिनीवरती मुरतो, त्याची जर अडवणूक केली तर मला वाटतं या भागामध्ये, त्याचप्रमाणे कल्याण पूर्वमध्ये त्या पाण्यात मोठ्या प्रमाणात पाणी मिळेल.
या श्री मलंगगड याचं एक पर्यटन स्थळ आहे. त्या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण झालं तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक घरात या श्री मलंगगड विभागातील प्रत्येक घराला काम मिळेल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात या मलंगगड परिसरामध्ये अन्याय झालेला आहे. टावर लाईन जी या ठिकाणी पोल बसवलेले मोठ्या प्रमाणात, त्यांना त्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात शासनाच्या माध्यमातून कवडीमोल भावाने घेतलेल्या आहेत. त्याच्या बाबतीत सुद्धा लढा देईल.